Hello, good morning. नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. फायनली आज माझे ट्रायपॉड आले होते, मी ते खाली घ्यायला आली होती. आज मी एकदम खुश होते ना, मला ट्रायपॉड आल्यामुळे. इतके दिवस झाले मला ते शूटच करता येत नव्हतं, मी कशा कशावर ठेवून करायची. आता माझं आज फर्स्ट शूट मी ट्राय केला आणि असं झाडता झाडता शूट काढून बघितला आणि एवढा छान निघाला ना, तुम्ही बघू शकता. आणि अद्दूचं असं मध्ये मध्ये खेळणं चालू असते, मलाच झाडू दे म्हणतो आणि त्याला टी व्ही लावून द्यायची असते, असं काही काही काम करायचं असते, मला काहीच काम करू देत नाही तो. आणि एवढं एवढं मध्ये मध्ये आणि मला तो व्हॉइस ओव्हरही करायला खूप मध्ये मध्ये करतो. अशा प्रकारे मला कसं तरी त्याला सांभाळून व्हिडिओ बनावं लागते आणि व्हॉइस ओव्हर क काढावं लागतो. आणि मी असं झाडून घेतला आणि थोडं बघ बघू शकतो तुम्ही कसा मधामधात करतो आहे. आणि संध्याकाळी असं थोडीशी तयारी वगैरे करून घेतली. मला जायचं होतं आज शिवमंदिरात. आज सोमवार असल्यामुळे मंदिरात खूप गर्दी असते, म्हटलं आपणही जाऊ आणि मी दर सोमवारी जाते. आणि अशी थोडीशी तयारी वगैरे करून घेतली, थोडंसं फ्रेश झाली आणि अद्दूची पण अशी तयारी करून घेतली. नंतर नंतर ते माझी जी शिवमंदिरात जायची जी बॅग असते, मी त्यातलं ते गडवा वगैरे काढून दर सोमवारी छान स्वच्छ धुवून वगैरे घेते आणि नंतर अशा प्रकारे ते घासून घेते. आणि नंतर ते अद्दूला पण असं तयारी करायला घेतली, त्याला पण छान फ्रेश होऊ दिलं आणि त्याचे हातपाय वगैरे क्लीन केले. आणि त्याने इकडे नवीन प्रकार केला होता, त्याने गंधाची बॉटल घेतली होती आणि ती सर्व सांडून दिली होती आणि सर्व हातपाय असे काळे काळे केले होते. अशा प्रकारे मी ते घासून घेतलं. नंतर मला मंदिरात जायचं असल्यामुळे त्याची पण त्याची पण वेगळीच गडबड चालू राहते. त्याला मंदिरात जायचं म्हटलं की त्याला आधीच एक रुपया वगैरे हातात द्यावा लागतो, नाहीतर तो जातच नाही. मला पहिले पैसे पाहिजे असं म्हणतो. आणि अशा प्रकारे आम्ही निघालो संध्याकाळी आणि त्या बाजूच्या ताईसुद्धा येणार होत्या, आम्ही सोबत गेलो. नंतर असं भांडे वगैरे क्लीन केले. आणि तुम्हाला अद्दूची मधामध्ये इथे तरी दिसत नाही आहे, तो व्हिडिओ एडिट केला आहे मी, तो इथे पण तो मध्ये मध्ये करतो आहे. आणि इथे त्यांची छान तयारी वगैरे करून दिली मी आणि त्याला कपडे वगैरे चेंज केले. अशा प्रकारे नंतर आल्यावर घरी आल्यावर सर्व मला आज बनवायचे होते मुगाचे घावणे. मी ते रात रात्रीच भिजत टाकले होते आणि छान मिक्सरमध्ये फिरवले. तुम्ही बघू शकता किती छान कोंब आले. असं मी चाळणीमध्ये मी काही बांधून वगैरे नव्हते ठेवले, असंच चाळणीमध्ये ठेवले होते. आणि नंतर ते मिक्सरमध्ये काढून घेतले. मिक्सरमध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर, क कढीपत्ता हे सर्व टाकून फिरवून घेतलं आणि अशा प्रकारे छोटे छोटे घावणे तयार केले. ते तुम्ही अशा प्रकारे होता आमचा दिवस. Thank you.